झणझणीत असा मिरचीचा ठेचा कोणाला आवडत नाही. आज आपण दोन प्रकारचा ठेचा बनवणार आहोत. सुरुवातीला हिरव्या मिरचीचा ठेचा पाहू. हिरव्या मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी मी मिरच्या स्वच्छ धुवून त्यांचे देठ काढून घेतले आहेत आणि त्या छोट्या आकारात कापून घेतल्या. जास्त बारीक कापायच्या नाहीत, फक्त एका मिरचीचे दोन ते तीन तुकडे होतील अशी कापून घ्यायची. आता या मिरच्या भाजून घ्यायच्या. एखाद्या फ्राईंग पॅनमध्ये किंवा तव्यावर या मिरच्या भाजायच्या. सुरुवातीला तेल न घालता एक ते दीड मिनिटांसाठी या मिरच्या भाजून घ्यायच्या आणि नंतर दोन चमचे तेल घालायचं. तेल घातल्यानंतर पुन्हा ह्या मिरच्या मंद गॅसवरच दोन ते तीन मिनिटांसाठी भाजून घ्यायच्या. मिरचींचा थोडा रंग बदलायला लागल्यानंतर त्यामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या घालायच्या. लसूण घातली तेव्हाच आपल्याला एक चमचा जिरं पण घालून घ्यायचं आहे आणि हे तिन्ही एकत्र एक दोन ते तीन मिनिटांसाठी लसूणचा कच्चेपणा कमी होईपर्यंत भाजून घ्यायचं. लसूण चांगली भाजली की त्यामध्ये दोन चमचे ओलं खोबरं घालायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. ओल्या खोबऱ्यामुळे मिरचीचा तिखटपणा थोडा कमी होतो आणि आपल्याला ठेचा बाधत नाही. मिरची, खोबरं, लसूण हे सगळं मंद गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचं, कारण यामधील काही कच्चं राहिलं तर आपला ठेचा जास्त दिवस टिकणार नाही. आता गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये मीठ घालायचं. मीठ घालून सगळं एकत्र करून घ्यायचं आणि हे मिश्रण थंड करायला ठेवून द्यायचं. इथे मिठाचं प्रमाण अगदी व्यवस्थित वापरायचं, कारण मीठ जर कमी झालं तर ठेचा जास्त तिखट लागतो. आता हे मिश्रण पूर्ण थंड होईपर्यंत वाट पाहायची नाही. थोडं गरम असतानाच हे खलबत्त्यामध्ये घेऊन बारीक करायचं, कारण पूर्ण थंड झालं तर मिरच्या पटकन बारीक होत नाहीत, त्यासाठी खूप वेळ जातो. हा ठेचा एकदम बारीक करायचा नाही, थोडा जाडसरच ठेवायचा. हे आपण मिक्सरला पण करू शकतो, पण खलबत्त्याच्या ठेच्याची चव मिक्सरच्या ठेच्याला येत नाही. हा ठेचा फ्रीजशिवाय बाहेर तीन दिवस आणि फ्रीजमध्ये आठ दिवस आरामात टिकतो. पण मला खात्री आहे की हा ठेचा इतका चवदार होतो की तो फ्रीजमध्ये आठ दिवस राहणारच नाही. हिरव्या मिरचीचा ठेचा बनवला, आता आपण लाल मिरचीचा ठेचा बनवू. यासाठी मी वाळलेल्या दहा ते बारा मिरच्या घेतल्या आहेत, त्याचे देठ काढून घेतलेत. आता मिक्सरच्या भांड्यांमध्ये वाळलेल्या लाल मिरच्या, एक चमचा जिरं आणि मीठ एकत्र करून त्याची एकदम बारीक पावडर करून घ्यायची. आता यामध्ये बारा ते तेरा लसूण पाकळ्या घालायच्या, एका लिंबाचा रस आणि तीन ते चार चमचे पाणी घालून त्याची मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घ्यायची. या ठेच्यामध्ये लसूणचं प्रमाण थोडं जास्त वापरायचं. आता आपला ठेचा तर तयार आहे, पण आपल्याला त्याला तेलामध्ये थोडं परतून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये मिरची, लसूण हे सगळं साहित्य कच्चं वापरलं आहे, त्यामुळे हा ठेचा जास्त वेळ टिकणार नाही. आता एका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये हा ठेचा घालून दोन ते तीन मिनिटांसाठी मंद गॅसवर परतून घ्यायचा.
म्हणजे ह्या ठेच्याचा कच्चेपणा निघून जाईल आणि हा ठेचा चवीलाही छान लागेल आणि जास्त दिवस टिकेल. हा ठेचा फ्रीजमध्ये चार ते पाच दिवस व्यवस्थित टिकतो. हिरव्या मिरच्या ठेच्यापेक्षा हा ठेचा चवीला थोडा सौम्य असतो. तुम्हाला काहीतरी झणझणीत खायचं असेल तर हे फक्त दहा मिनिटात बनणारे दोन प्रकारचे ठेचा एकदा नक्की करून पहा. दही आणि हिरव्या मिरचीचा ठेचा एकत्र करून भाकरीबरोबर खाल्ल्यास खूप छान लागतो. एकदा नक्की ट्राय करा. खरं तर आमच्याकडे हिरव्या मिरच्या ठेच्याला खरडा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात? हा ठेचा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.